नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आर टी ओवाल्यांनी त्या रिक्षाच्या भाड्यावरनं एवढा मोठा घोळ करून ठेवलेला आहे, लफडं करून भाडं वाढलं, भाडं वाढलं म्हणजे. आणि ते बैठकीचा निर्णय होता आणि त्या निर्णयाप्रमाणे त्यांनी कानाना रिक्षा पासिंग करताना तीनशे चारशे रुपये खाऊन ती मीटर पासिंग केली. पण त्यात त्या भाडेवाढीच्या निर्णयातही असं होतं, नव्वद दिवसाची मुदत दिलेली होती आणि आता बहुतांश बहु भरपूर गाड्यांचं मीटर पासिंग नाही आणि आता ती मुदत संपलेली आहे. त्याच्यामुळं आर टी ओ अधिकारी रस्ता धुंडतायत, आता आपणाला ह्याच्यात पैसे कसे खाता येतील, काय आपण गोंधळ करू शकतो किंवा काय. हा मोठा आर टी ओ अधिकाऱ्यांनी मोठा घोळ केलेला आहे. परंतु तीस चार दोन हजार पंचवीस नंतर त्या निर्णयात स्पष्ट म्हणलेलं आहे की वीस बारा दोन हजार एकवीसला एक कायदा झालेला होता आणि त्या कायद्याची जर वेळेत कुणी केलं नाही तर त्यांनी ते मीटर पासिंग करावीत. म्हणजे त्या कायद्यानुसार जर तुम्ही बघितलं, वीस बारा दोन हजार एकवीसचा एक निर्णय आहे, तर अशी वेळेत जर मीटर टेस्टिंग केली नाही त्यांनी, नव्वद दिवसाची मोठी मुदत दिलेली होती आणि जर तुम्ही वेळेत केली नाही सा तर तुम्हाला दररोजचे पन्नास रुपये दंड भरून तुम्हाला ते मीटर पासिंग करता येतात. त्या ठरावातसुद्धा मस स्पष्ट म्हणलेलं आहे. पण आर टी ओ अधिकाऱ्यांनी एक तारखेपासून रिक्षांची मीटर पासिंग ही थांबवलेली आहे. का थांबवले? त्यांना काय तो कायदा दिसत नाही, तारीख दिसत नाही? वीस बारा दोन हजार एकवीसला कायदा झालेला आहे आणि तुमची जी तीस चार दोन हजार पंचवीसला जी मुदत संपलेली आहे ते तुम्हाला त्याच्यात भाडेवाढीची बैठक होती एकतीस एक दोन हजार पंचवीसची, त्याच्यात तुम्हाला म्हणलेलंच आहे ना, ज्यावेळी बैठकीत ते भाडं ठरलेलं होतं, वाढलेलं होतं, निर्णय दिलेला होता प्राधिकरणानं, त्या स्पष्टच असं म्हणलेलं आहे, जर त्या दिलेल्या मुदतीत तुम्ही मीटर कॅलिब्रेशन केले नाहीत तर वीस बारा दोन हजार एकवीसच्या निर्णयाप्रमाणे कारवाई करा. मग तो निर्णय तर असा आहे की प्रतिदिन पन्नास रुपयेप्रमाणे दंड. मग आता ह्यांनी एक तारखेपासून पासिंग थांबवलेलं आहे. का थांबवले? तर ह्यांना झोल करता येत नाही, लपडीच आहेत, आम्हाला ऑर्डर आलेले नाही, पासिंग कसले ऑर्डर? अरे ते ठरावात स्पष्ट म्हणलेलं आहे आर टी ओ अधिकाऱ्यानं, तुम्हाला पैसे खाण्यासाठी तुम्ही बघतायचा. हां, मुदत वाढवून मिळेल का, मुदत वाढवून मिळेल. मुदत वाढवून जरी मिळाली तर मीटर तुम्हाला ऑनलाईनला घ्यावे लागतील, ह्याच्यासाठी मुदत आहे. मुदत कशासाठी आहे? म्हणजे हे आर टी ओ अधिकारी मोठी लपडी करत असतात आणि आता झोल करायचा प्रयत्न करतात. आणि आता विनाकारण विनाकारण एक तारखेपासून एक पाचपासून त्यांनी मीटर पास केलेली नाही. आज आठ दिवस झालं. ह्या कायद्याची जरी अंमलबजावणी केली तरी एक तारखेपासून त्यांना दंड भरावा लागणार आहे. ही चुकी आर टी वाल्यांची आहे. ह्यांना कुठला आदेश कशाला पाहिजे आदेश? पैसे खाताना ह्यांना कुणाचा आदेश लागत नाही. धनाना पैसे खातात. आर टी ओ अधिकाऱ्यांनो, तो निर्णय वाचा, बैठक वाचा, हां, आणि हे बी बघा, गोरगरिबाला फसवू नका तुम्ही. काय त्यांना सांगतायचा? वीस बारा दोन हजार एकवीसला एक बैठक आहे आणि निर्णय क्रमांक आहे त्याच्यात बावीस दोन हजार एकवीस. वाचा तुम्ही. तुम्ही फुकट गोरगरिबाला लुटतासा आणि वरनं लाच बी खातासा. हेही आर टी ओ अधिकाऱ्यांनो लक्षात ठेवा. रिक्षा भाडं वाढीचं आणि हे सगळ्यांना सांगतात आदेश आलाय, आदेश येतोय, आदेश येतोय. कसला आदेश येतोय? अरे त्या बैठकीतच म्हणलेलं आहे आर टी ओवाल्यानो. तुम्ही बैठकसुद्धा दावली नाहीसा, खोटं काम केलंयसा, पैसे खाल्ली ती, तुमच्या झोपड्यातनी तुम्ही मीटरच्या पावत्यावरती शिक्के मारले, तुम्हाला तर काही पचणार आहे का? मग आता कशाला सरकारला पत्र पाठवतायसा आम्ही काय करू? तुम्ही काय करतायसा? तुम्ही वीस बारा दोन हजार एकवीसचा जो निर्णय त्याच्यात लिहिलेला आहे अंमलबजावणी करावी लागेल बिन पैसे खाता. धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा. मीटरचं लफडं. धन्यवाद.